सकाळपासून बाया गेली, सारे डोंगर डोंगर बघायला आलो मी, त्याचा पत्ता नाही. साऱ्या गल्ल्या बघितल्या, साऱ्या बोळ्या बाळ्या पाहिल्यात. आता मला माहिती आहे जाऊन बसन कुठं नेमकी, तेव्हाच बघायला आलो मी आता डोंगराकडे. सारे माझे पाय ना पाय दुखायला येतं, त्याचे पाय असे पिंढऱ्या दुखायला माझ्या. ए भूतनी भूतनी, हा काय पागल झालीस का बरे? तुला सकाळपासून बघतोय मी. हा तुला खबर नव्हतं काय मला म्हणाले की मी दाजी इकडे चालले तिकडे चालले? हा
तुम्हाला काय गरज आहे माझ्या मागे यायचे?
काय चाललंय म्हणजे? काय चाललंय?
काय गरज आहे?
मी किती फिरलोय, मी किती फिरलोय, किती फिरलोय मी? हा होय, थोड्या आकली आकली आहेत का काही? हा लागली उळाली इथं हो तिथं. हा तुला म्हणलं तुला जाऊ नको कुठं, जाऊ नको म्हणलं तुला मी, जाऊ नको म्हणलं तुला. हा अरे पाय ना पाय दुखायले मला, सारा डोंगर पाहिला मी.
तुम्हाला काय गरज आहे यायची माझ्या मागं? काय गरज आहे तुम्हाला यायची? मला काय हाणायला लागलात तुम्ही? तुमची हिंमत कसं काय झाली मला हाणायची होय, हा?
हिंमत कसं काय असं मुंडकं दाबीन तो इकडे, मुंडकं बरं का, असं असं मुंडकं दाबीन तो मुंडकं बरं का, सोडणार नाही जे बाहेर निघूस तर.
हा?
हा
घरी बसलं तर ताण, घरी बसलं तर भनभन भनभन करतात.
अरे मग येऊन मला सांगत ना मला.
मला नाही सांगायचं, जा काय करायचं तर कर जा.
साऱ्या गल्ल्या ना गल्ल्या, साऱ्या बावड्या पाहिल्या, साऱ्या एरी पाहिल्या तर.
तुम्ही बरं हे पाहूनच वाट पाहून की मी बावडीमध्ये उडी खाईन आणि मरण.
हा
मी मरायसारखी बाया नाही भाऊ, सांगून तुझ्या आधीच.
मग तिकडंच खपाचं, इकडे काय इतक्या लांब आलीस?
मला नाही खपायचं. तुम्हाला काय करायचंय? मी कुठं पण खपन, मी कुठं पण खपन, तुम्हाला काय घेणं नाही.
इतक्या लांब काय आलीस?
तुम्ही कसे 10 रुपये हिंडतात इकडे तिकडे मित्राला, मग मित्राला घेऊ घेऊ.
10 रुपयात फिरतो मी.
हा
अरे पागल बिगल झालीस का काय तू? अरे पागल झालीस का तू?
मला मारायचं नाही दाजी, तुम्हाला सांगू यायचं, मला हात नाही लावायचा बरं का.
हा तू एक मिनिट घरात राहू नको आता. काय करतो पसारा भरून नीट जाय.
मी घरात नाहीच पहिली बार, मी डोंगरावर आहे.
हा डोंगर अंधार डोंगर होतेच का? आणि ते वाघ बिग आले तर मग?
हा मी अंधारात राहीन. येऊ द्या, खाऊ द्या मला, खाऊ द्या मला, खाऊ द्या, खाऊ द्या.
हा
मी कोण आहे?
एक असे फिरलाय वाघ हे बघा डोंगर बघा, हे दाखवा बघा डोंगर कसं आहे बघा.
मी म्हणलं नाही तुम्हाला या म्हणून माझ्या माग.
सरी झाडी इथं झाडी, आणि एक येऊन बसली इथं
तुम्हाला यायची गरज नव्हती ना माझ्या माग. कशाला येतात तुम्ही म्हणतात ना बुध बेडवे.
भूत भेडे.
हा बरं बुध बेडे आज म्हणतात ये राहू राहू नको माझ्या घरी येऊ नको. हा मग सोनं मोडूस तर गोड गोड बोलला तर, आणि नंतर आता लगी
काय आता बापाने सोनं करून देतो तुला, नाव माझ्या पैशात नव्हतं.
माया बचत गटाच्या पैशातून आहे ते.
हा कोणच्या त्या आबाचे पैसे, माझ्या पगारातले पैसे होते. हा
आता म्हणा चोर चोर कुठं म्हणून.
हा ठेवल्याचं चोर चोरू. हा ते घर उकरून डबा पुरून ठेवता एक दररोज पैसे टाकीचे त्याच्यामध्ये.
मग तुमच्यासारखा माणूस असल्यावर काय करणार आहे मी?
हा?
पैसे ठेवावं लागतात ना.
तुला राहायचं तर राय बाई, पण हे असं मला हे राहणं बिणं फिरायला लावू नको.
ए बाबा निघ निघ.
तिकडे जाऊन खप तुमच्या त्या घरी. इथे काय दुसऱ्याची परेशानी. सकाळपासून जेवण नाही केलं मी. हा
माझ्या मागं अजिबात यायचं ना, सांगतो ते बरं का, माझ्या मागं पत्ताही नाही येत. हा
तुला इकडे होतीस का नाही जाऊ, तू दगड घाल ना. तुला काय म्हणलं माहिती आहे का?
तुम्ही कसं
तुला सांगितलं बरं का, तुला सांगितलं माझ्या नादी लागून बरं का, बरं का, बरं का. आता इथं दोघंच आहे ना आता, बरं का. हा असं मुंडकं दाबून आली का? ह्या नाही, ह्या नाही करीत. चल बाई, चल. अरे बघतेस काय, चल ना.
लय झाला, लय झालं बरं का, सांगून ठरवले.
लय झालं. काय करशील तू?
लय झाला, मला पण हंता येत आहे, समजलं ना?
तू काय करशील? हाण बरं, हाण ना, हाण ना.
मी शांत बसलेले, समजलं ना? लोक मला नाव ठुतेन म्हणून मी शांत बसलेली.
अरे नाव ठेवायसारखेच केलंस ना तू आता.
काय केलंय तरी मी?
काय केलं? डोंगर येऊन बसलीस ना. मी बघतो ना सर गल्ल्या. हा
अरे वा, जितकं सहन करायला लागले तितकं हे माणूस वरच्यावरच करायला लागलाय.
तिकडेच खापायचं ना घरी, कुठे जाऊन बसायचं तिथे आजूबाजूला शेजारी पाजारी पैशी गप्पा मारीत. इतक्या लांब काय राजीस
ते आजूबाजूवाल्या बायापाशी बाया बसायचं, तुम्ही सगळ्याला गणितल्याला सांगितलंय ती येडी झाली म्हणून. हा कोणी बसू देतंय का मला जवळ?
मग?
होय हा मध्ये येडी झाली, येडी झाली.
येडी नाहीस मग, येडी नाहीस का लय शहाणीस का तू आता इतक्या लांब येऊन बसायला?
मग कोणी कोणाला बोलायला लागलं तर म्हणतात की काय झालंय बाई तुला, कमी येडेवाणी करलीस, चांगलं राहावा, नादर राहावा.
येडीच म्हणलं ना तुला.
हा कान भरून भरून लोकांचे सांगत लोकाला.
अरे एवढीच काऊन मग मोठ्या मोठ्या तरी काऊन लोक येडी नाही म्हणत का, शहाणी म्हणते का तुला? हा अरे बस ना, असं तुझ्या तुझ्या कान पडतोय बरं का.
राहा तुम्हाला सांगून ठरवले, समजलं ना?
मला मारते का तू? मला मारतीस?
नीट राहा, नीट बरं का?
मला मारतीस का मग? मला मारते तू?
हा तेच ना. हा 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 तुम्हाला मारते, समजलं ना?
हा तुला लय मारेन आता.
नीट राहायचं. इतक्या दिवस सहन करून घेतला ना म्या, केलं ना सहन करून, सहन करून घेतलं ना एवढं, आता शांत बसणार नाही, समजलं ना?
तुला सोड म्हणते, तुला सोड म्हणते बरं का.
मग नंतर म्हणायचं ना हिच्या अंगात हाडळ घुसली का राखीच घुसलाय,
एवढा जोर कोण आला तुला?
तेवढंच आलाय माझा जोर.
एवढा जोर कोण आला मला? कसं काय पाडलं बरं पाड पाडस कसं मग पाडस कसं सर ठीक आहे, खाली जाऊन एक काम धंदे सोडून मी तुला हेच काम करू का?
काय करणार मग तुम्ही? बापरे बापरे,
सापडीत बसू? हा हे धंदे करू का मी तू सापडायचे? हा
तुम्हाला कोण म्हणलं होतं या माय माग?
कोण म्हणलं होतं माझी? मला बघावं लागेल ना. ये ना माझ्यावर नाव. हा अरे दाता काढशील ते मारीन तुला. होय चल चल घरी, चल घरी. तुला या वरून नाही फेकून दिलं ना मग मला बोल, वरून तुला खाली टाकून देतो. चल ना सर, सर जरा का गिळण्यास काय भाग करतो होय? पायावर पायावर दगड
यायला ना.
पायावर दगड हाण. चल होय, चल खाली चल ना, चल चल ना, चल ना.
हो, चल ना, उतर ना, उतर ना, उतर. हट. रडायला डोळ्या पाणी नाही भूतनीच्या याच्या. आहे का डोळ्यात तरी पाणी? हा.
घरी बसला इथे ते, तर घरी भांडण, इथं आले की इथं भांडण. पण यांना माहीत कसं काय झाले का माहीत मी इथं आले म्हणून? हा, कोणाला न सांगता आलेले मी. माया माग अजिबात यायचं नाही कोणी.
हा, मला कुत्र्यासारखा वास आलता.
आम्हाला धुंडायचं नाही. हा,
कुत्र्यासारखा वास आलता मला इकडे यायला.
मग कुत्र्यावानी का तरी वास घेत राहतात मायावर, आणि कशाला तरी येत माया माग माग. यायचं नाही अजिबात, गरज नाही ना, यायचं नाही. पहिला मग सोनं आणून द्या. जर तुम्ही सोनं नाही आणून द्या तर मी अशीच येऊन येऊन कुठं पण जाऊन बसणार, डोंगराला यायला कुठं पण जाऊन बसणार. बस मी तेच करणार आता. माणसाने गौरव सहन करायचंय. हा, जेवढं सहन केलं तेवढं या माणसाने पहिल्यापासून माझी जिंदगी खराब केली, मी बरबाद केली या माणसाने जिंदगी. एक फुटका मन नाही ठेवलं या माणसाने माझ्या गळ्यात. जरसं मला सोनं असलं ना तर जळण होती ना, लय जळकापणा होतोय ना. हा, मग तर लपू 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 घरातलं कपाटातलं सुद्धा घेऊन गेलाय, लपून ठेवलेलं सुद्धा कोठीमध्ये ठेवलेलं लपून न्यावा का कोठीमधलं, कोठीमध्ये सुद्धा लबी पोट ठुलती मी ती सुद्धा नेली या माणसाने माझ्याकडे. हा, तुम्ही दिले होते का मला करून?